नमस्कार, जनाधार मराठी बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया आज आपल्या औरंगाबाद शहरातील महत्त्वाची घडामोडी. महत्त्वाची घडामोडी अशी आहे की पेट्रोल पंपसाठी घेतलेले चाळीस लाख बुडविले आणि एका महीलेची फसवणूक केली. या विषयी सिटी चौक पोलीस ठाण्यात फसवणूक करणाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती करून घेऊया. पेट्रोल पंपाचे काम करण्यासाठी घेतलेले चाळीस लाख रुपये बुडवून फसवणूक करण्यात आली. ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान हा प्रकार घडला. या प्रकरणी पंचवीस ऑक्टोबर रोजी सिटी चौक पोलीस ठाण्यातच तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. मिर्झा यास्मिन बेगम, मिर्झा बिस्मिल्ला बेग, बिस्मिल्ला बेग, कय्यूम बेग दोघे राहायला डिलक्स अपार्टमेंट, कोहिनूर कॉलनी आणि अजमत बेग, कय्यूम बेग राहायला बारा पुल्ला गेट, मिल कॉर्नर अशी पैसे बुडवणाऱ्या आरोपीची नावे आहे. यातील बिस्मिल्ला बेग हा पोलीस कर्मचारी असून तो बेगमपुरा ठाण्यात कार्यरत आहे. जकिया बेगम अब्दुल्ला खान कोहिनूर का राहायला कोहिनूर कॉलनी पंचक्की या फिर्यादी आहे. त्यांचे पती अब्दुल्ला खान यांच्या नावावर रावरसपुरा इथे गट नंबर तेरा ऑब्लिक एकमध्ये अठरा गुंठे जमीन आहे. त्यापैकी सहाशे पंचवीस चौरस मीटर जमीन त्यांनी मिर्झा यास्मिन हिला पेट्रोल पंप टाकण्यासाठी दिलेली आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये आरोपी यास्मिन तिच्या पती बिस्मिल्ला हे जकिया बेगम यांच्या घरी गेले तेव्हा त्यांनी पेट्रोल पंपाची जागा विकसित करण्यासाठी पैसे नसल्यास सांगून चाळीस ते पन्नास लाख रुपयांची मागणी केली. तसेच पंप सुरू झाल्यावर दोन ते तीन महिन्यात रक्कम परत करू, त्यावर तुम्हाला जास्तीची रक्कम देऊ असा आमिष दाखविले. जकिया बेगम यांनी पंप सुरू करण्यासाठी पैसे देण्याची तयारी दर्शवली. नऊ ते दहा नोव्हेंबर रोजी स्वतःसह दोन्ही मुलीच्या खात्यावरून एकूण चाळीस लाख रुपये आरोपींना दिले. त्यानंतर पेट्रोल पंप पंपाची टाकी, पाईपलाईन, शेड व.